आज मला रताळ्याचे घारे करायचे आहेत. तर एवढं मोठं हे रताळ घरी आणलेलं होतं. तर आधी हे रताळ मी कट करून घेते आणि आता हे मला शिजवून घ्यायचं आहे. रताळे आहेत ना, तर ते या पातेल्यामध्ये व्यवस्थित बसत नाही आहेत, बुडली जात नाही, त्याच्यामुळे मग मी कुकरच घेतला आणि सगळे कुकरमध्येच एकदमच टाकते आणि सगळे शिजवून घेते. तर आता ही बघा, ही पूर्णपणे अशी बुडलेली आहेत आणि आता हे याला आता झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेते. मी आता मगाशी इथे रताळे सगळे शिजवून घेतलेत आणि बघितलं असेल तुम्ही, मध्ये मध्ये कट केलेत आणि शिजवून घेतलेत. तर आता एवढे आहेत. तर आता यातलं मला सध्या फक्त म्हणजे 4 तुकडे आहेत, तर एक मी खाण्यासाठी असं साईडला ठेवून देते आणि हे उरलेले जे आहेत ते व्यवस्थित शिजलेत. तर आता याची साल काढून घेते आणि व्यवस्थित मॅश करते त्याला. आता इथे रताळे जे आहेत यातले आता एक मी काढून ठेवलेला आहे आणि याची साल आधी व्यवस्थित काढून घेते. तर याला मॅश करायचंय आता. एक फुलपात्र घेतलंय, आता त्या फुलपात्राने व्यवस्थित मॅश करून घेते. आणि हे बघा किती इझिली होतंय, एकदम छान आणि शिजलेले आहेत, काहीच कडकपणा नाहीये, एकदम मऊ झालेले आहेत. रताळे जे आहेत ना व्यवस्थित इथे मॅश करून घेतलेत आणि याच्यामध्ये आता मला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत घाऱ्या बनवण्यासाठी आणि तिखट घाऱ्या बनवण्यासाठी. आता इथे सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ घालते. तर इथे मला साधारण मी 1.5 कप घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं बेसनाचं पीठ सुद्धा वापरते, म्हणजे बेसनामुळे त्याला अजून थोडीशी छान चव येईल. आणि जास्त नाही वापरत, अगदीच 1-2 चमचेच आहेत, थोडंसंच आहे, अगदीच पाव चमचा हळद. तर असं इथे लाल तिखट वापरते मी.
रताळी फारशी गोड नाही आहेत, त्याच्यामुळं एवढं तिखट पुरेल असं मला वाटतंय. रताळी जर जास्त गोड असते ना तर मग तिखट घाऱ्यांसाठी अजून थोडंसं लाल तिखट घालावं लागलं असतं. थोडासा ओवा आहे, तुम्ही असं हातामध्ये थोडासा चुरून घेते. चवीप्रमाणे मीठ. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते. आता हे रताळ्याच्या म्हणजे रताळ्यामध्ये ज्या काही गोष्टी मी ॲड केलेल्या आहेत त्या सर्व मिक्स करायचं आहे आणि त्याचं म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आज आहे ते मी माझ्या आत्याकडे चालली आहे. आत्या आहे, तिची नातवंड आलेत घरी, मुलगी नातवंड सगळे आलेत आणि 2 दिवसापूर्वी तीही इथे येऊन गेली, भेटून गेली. तर म्हटलं आता तिच्या घरी जायचंय तर रिकाम्या हाताने जाण्याऐवजी काहीतरी घेऊन जाऊया. तर म्हटलं चला आज रताळे आहे म्हणजे अनायासे करणारच आहे या गोष्टी, तर म्हटलं आजच कराव्यात आणि केल्यानंतर मग घेऊन जाता येईल त्यांच्याकडे. आता शर्विलसुद्धा शाळेतून येईलच एवढ्यात, कारण स्वप्नील आहेत ते आता न्याय आणायला गेलेत. तर तो येतोय त्याच्या आधीच मला या सर्व गोष्टी करायच्या होत्या, पण नेहमीप्रमाणे काम जे असतं ते कधीच आवरत नाही, काही ना काहीतरी राहत असतं. तर मग सकाळपासून माझ्याशी घाईच चाललेली, वेगवेगळी कामं चाललेली होती. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता तो येईल तोपर्यंत आता हे पीठ तरी मी मळून घेते पहिले. आणि फार वेळ नाही लागत आहे, पटकन मळून होत आहे. रताळे आहेत ते सुद्धा व्यवस्थित छान शिजलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट म्हणजे सगळं सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे पटकन होत आहे. आणि याच्यामध्ये रताळ्यामध्ये आता शिजलेले आहेत ते सॉफ्ट आहेत, त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी आहे, त्याच्यामुळे मी वेगळं असं पाणी मळताना नाही वापरत आहे, फक्त त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ घेतलेलं आहे. मला पर्सनली घाऱ्या हा प्रकार नाही आवडत, म्हणजे मी फारसं खातही नाही आणि अगदी कोणी दिले ना तरी अगदी चवीला म्हणून फक्त एखादी खाऊन बघते किंवा तीही नाही खात, कारण मला खूप म्हणजे असं नाही आवडत फारसं. पण स्वप्नील आहेत त्यांना या गोष्टी आवडतात, तर म्हणलं त्यांच्यासाठीच कराव्यात. आणि गोड करण्यापेक्षा तिखट जर केली ना तर मग चहासोबत वगैरे स्नॅक्ससारखं तोंडी लावायला चहासोबत छान लागेल. तर म्हणून म्हणलं घाऱ्यांचा हा घाट घातला, हेच बनवायचा. आणि हे बघा, बिना पाण्याचं सुद्धा हे एवढं सॉफ्ट झालेलं आहे, मळलेलं आहे व्यवस्थित, कुठे सुद्धा मी पाण्याचा यूज नाही केलेला, तरी सुद्धा अगदी व्यवस्थित पीठ मळलं गेलंय. आता शबील सुद्धा आला.
ये मी काम करते. हाय, काय केलंस?
बिस्किट खायचं.
हातावर, तोंडावर.
बिस्किट खायचं म्हणजे.
घाऱ्या थापण्यासाठी तुम्ही एखादा पोळपाट घेऊन त्याच्यावरती कापड अंथरून थोडंसं ओलसर करून लहान गोळे घेऊन तुम्ही थालीपीठ ज्या पद्धतीने आपण थापतो त्या पद्धतीने घाऱ्या थापू शकता. तर लहान मोठ्या ज्या पद्धतीने तुम्हाला थापायच्या असतील त्या पद्धतीने तुम्ही करू शकता आवडीप्रमाणे. आणि जर असं नसेल करायचं तर तुम्ही सरळ पोळपाट घेऊन त्याच्यावरती घाऱ्या ज्या आहेत त्या लाटूही शकता. पण कधी कधी असं होतं की रताळे जे आहेत ते असतात त्याच्यामुळे ते कदाचित फाटण्याचे वगैरे चान्सेस असतात, त्याच्यामुळे शक्यतो थापा पण अगदीच नाही नसेल होत तर तुम्ही लाटूही शकता. तर मी दोन्ही पद्धतीने घाऱ्या बनवल्या, काही ज्या होत्या त्या थापून बघितल्या आणि काही ज्या होत्या त्या लाटूनसुद्धा बनवलेल्या. घाऱ्या तळण्यासाठी तुम्ही जे तेल गरम करणार आहात ते व्यवस्थित गरम करा आणि शक्यतो एक छोटासा गोळा घेऊन त्याच्यामध्ये सोडून बघा, जेणेकरून तो गोळा असा चटकन टाकल्यानंतर वरती जर तरंगत असेल याचा अर्थ तेल तुमचं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आणि एक एक घारी सोडून तुम्ही हे करू शकता. तर घाऱ्या इथे बघा किती छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या घाऱ्या बनवून घेतल्या. सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही आत्याकडे गेलो आणि तिथे खूप मजा मस्ती केली आणि आत्याची नातवंडसुद्धा आलेली आणि शर्विल सगळ्यांनी मिळून एन्जॉय केला. बराच पसारा काढलेला होता, तर इथे दिसतच असेल लहान मोठी खेळणी एवढी काढलेली होती त्यांनी, म्हणजे एक मूल घरात असेल तरी किती पसारा असतो आणि इथे तर चार चार जण होते, तर प्रत्येकजण काही ना काही तर घेतच होतं आणि असं म्हणजे ठेवत होते गोष्टीवरती. तर आजचा दिवस अतिशय छान गेला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, घाऱ्यांची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर नक्की शेअर करा. धन्यवाद.
शर्विल ये इकडे.